श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. पिल्लू, काय करते तू? काय खाती?
मॅगी.
मॅगी खाती. तिला खूप भूक लागली होती आणि ती म्हणते, मम्मा पटकन काहीतरी बनव. मटकीची भाजी बनवली होती, पण ती म्हणजे मम्मा मला नको मटकी. म्हणलं ठीक आहे, मग मॅगी बनवते. मग तिला मटर वगैरे काही आवडत नाही मॅगीमध्ये, सो तिला सिम्पल बनवून दिली आहे आता मॅगी. आहे ना पिल्लू? आम्ही आता जेवण करणार आहोत. मी खाते चकली.
असाच नवरा मला सात जन्म मिळू दे.
खाते ना. बोलते ना, मला पण लागली खूप भूक.
गोपाळजी, ह्या जखमा खूप खोल आहेत. तुम्ही त्यावर असं काही मलम वगैरे लावलं?
ठीक आहे, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.